तुम्हाला जर पित्ताचा त्रास म्हणजे जळजळ, अपचन, डोकं दुखणं असे त्रास होत असतील तर तुम्ही या थंडीत सुद्धा हे पाच पदार्थ बिलकुल खाऊ नका. त्यातला सर्वात पहिला पदार्थ म्हणजे मेथिका किंवा मेथीदाणा. मेथीदाणा हा उष्ण असतो, त्यामुळे ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी तो खाणं टाळावं. त्यातनं जर तुम्हाला खायचं असेल तर मेथीदाणा कमीत कमी एक दिवस तुपामध्ये भिजवून ठेवा आणि मग खा. दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे हुलगे किंवा कुळीथ हे कडधान्य. हे शक्यतो ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी टाळलेलंच बरं. तिसरा पदार्थ म्हणजे दही. दही नुसतं किंवा कुठल्याही पदार्थाबरोबर ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी खाऊ नये, कारण दही हे स्वभावतः उष्ण असतं. ते चौथा पदार्थ म्हणजे ड्रायफ्रुट्स. जर तुम्ही थंडी आहे म्हणून काजू, बदाम, पिस्ते खाण्याचा विचार करत असाल तर ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी हे पदार्थ टाळावे किंवा कमी प्रमाणात खावे. तसेच ड्रायफ्रुट्समध्ये काळ्या मनुका किंवा सुकं अंजीर यांचा वापर तुम्ही जास्त करू शकता. पाचवा पदार्थ आहे तो म्हणजे लसूण. तुमच्या ओव्हरऑल जेवणामध्येच लसणाचा वापर कमीत कमी ठेवावा. धन्यवाद.